नमस्कार मित्रांनो, आता अजितदादांच्या एक पाऊल पुढे आपण राहायचं. महापालिका निवडणुकीसाठी सुप्रिया सुळेंचा आक्रमक पवित्रा काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Rashtrawadi Congress Sharad Pawar पक्षामध्ये सध्या संघटनात्मक बदलण्याचे वारे वाहताना पाहायला मिळत आहेत. प्रदेशाध्यक्षपदी शशिकांत शिंदे यांची नियुक्ती झाल्यानंतर गेल्या काही दिवसांपासून संघटनात्मक बैठकीचे सूत्र सुरू झाले आहे. अशातच पुणे महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून शहरातील पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच झाली. बैठकीमध्ये खासदार सुप्रिया सुळे यांनी पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केले. शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, वडगाव शेती विधानसभा मतदारसंघाचे आमदार बापूसाहेब पठाडे, माजी खासदार ॲड वंदना चव्हाण, माजी आमदार जयदेव गायकवाड, कमल ढोले पाटील, अशोक काकडे, अश्विनी कदम, सचिन धोंडगे यांच्यासह माजी नगरसेवक उपस्थित होते. या बैठकीमध्ये सुप्रिया सुळे यांनी मार्गदर्शन करताना आगामी पुणे महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपल्याला उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादीच्या एक पाऊल पुढे राहायचं असून निवडणुकीत आपल्याला पक्षाचे नगरसेवक हे दादांच्या पक्षाच्या नगरसेवकांपेक्षा जास्त असले पाहिजेत असं सांगत सुप्रिया सुळे यांनी महानगरपालिका निवडणुकीसाठी आक्रमक पवित्रा घेतला आहे. त्यामुळे पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस समर्थक म्हणून आमने सामने येऊन भिडणार असल्याचं स्पष्ट होत आहे. बैठकीदरम्यान महानगरपालिका निवडणुकीच्या तयारीचा आढावा सुप्रिया सुळे यांनी घेतला. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीच्या माध्यमातून एकत्रितपणे निवडणूक लढवण्याची तयारी असल्याचं स्पष्ट केलं. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने मनसेसोबत निवडणूक लढवण्याची तयारी सुरू केली आहे. त्यामुळे काँग्रेससोबत एकत्र निवडणूक लढावी लागू शकते. यासाठी सर्वांनी तयारी करावी आणि आपला पक्ष जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत असं निर्देशन त्यांनी दिल्याचे पवार गटाच्या पदाधिकाऱ्यांना सांगितले. दोन हजार एकोणतीस मध्ये होणाऱ्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीपूर्वी मतदारसंघाच्या रचनेत बदल होणार असून या संदर्भातील अधिक सूचना पुढील दोन ते तीन महिन्यात जारी होईल अशी माहिती खासदार सुप्रिया सुळे यांनी बैठकीत दिली. एक देश एक निवडणूक धोरणानुसार दोन हजार अठ्ठावीस मध्ये लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका एकत्र होण्याची शक्यता आहे असंही त्यांनी नमूद केल्याचं सांगण्यात आलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.